नमस्कार, कसे आहेत सगळे? तर तन्वीच्या शाळेमध्ये ना कॉम्पिटिशन होतं, तर त्यासाठी आम्ही घाईघाईने रात्रीचं हे बनवलं होतं. पण सकाळी पाऊस खूप असल्यामुळे शाळेतून मॅसेज आला की आज शाळेला सुट्टी आहे. तर आज सुट्टी असल्यामुळे आता म्हणलं तर माझंही काम बाकी होतं, म्हणजे मसाला मिक्स करायचं. तर खूप दिवसापासून मी टाळत होते, पण आता थोडाच राहिला, त्याच्यामुळे मला आता हे मिक्स करायलाच लागणार आहे. तर ते करून घेते. तर हिला सुट्टी म्हणून हिला पण काम दिले. शेंगदाण्याचं कूट बनवूनच ठेवते, जेणेकरून हिला खिचडी वगैरे बनवा किंवा भाजीसाठी पटकन यूज करू शकते. तर हे मसाले सगळे मस्त असे भाजून घेतले ना, तर सगळा घरभर वास असा मस्त सुटतोय. तर मी खोबरं भाजून घेते, सुक्कं खोबरं आहे. मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तर मी हे पावडर गावावरूनच बनवून आणते माझ्या मम्मीकडून. हे मस्त. आणि हे मिक्स मसाला भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडं तेल टाकणार आहे. सुकं खोबऱ्यामध्ये नव्हतं टाकलं मी. तर हे पण जरा चांगलं असं भाजून घेणार, कारण हे तडतडतड उडतं, त्याच्यामुळे थोडं सांभाळून करायला लागतं. याच्यामध्ये तीळ असल्यामुळे ते उडतं सगळं अंगावर. तर आता सगळं मी आता हे ग्राइंड करून मिक्स करून घेणार आहे. याला ना सगळं प्रमाणात घेतलं ना खूप छान बनतो मसाला. तर हे सगळं आता ऑलमोस्ट होतच आले माझं सगळं ग्राइंड करून. तर आता ते मी मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून झाल्यावर मला म्हणजे मसाला बनवून झाल्यावर जेवण पण बनवायचं आहे. तर हे बघा मिक्स करून घेते मस्त असं. तर बोलशील आता पिशवी का घातली, कारण चिकटतं ना हाताला म्हणून पिशवी घातली. तर हिला आता घरी सुट्टी आहे तर बघा मजाच आहे हिची, फुल टाईमपास चालला आहे. बोलते मम्मी मला काहीतरी काम दे. तर हिला पसारा तिने केलेला उचलायला सांगितलं तर तो नसतो उचलायचा, खाली बोलते मला काहीतरी काम दे. तर टाईमपास चालला आहे फुल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. Bye bye.